नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जून, वार मंगळवार आणि उद्या आलेले आहेत अंगारक संकष्टी chaturthi. जेव्हा chaturthi ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला angarki chaturthi असं म्हटलं जातं. जर आपण या angarki चतुर्थीला जर व्रत केलं तर त्या व्यक्तीला वर्षातल्या सर्व चतुर्थीचं फळ मिळतं आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. angarki चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपात असतो आणि हे गणपती बाप्पांचं संकटमोचक रूप जे आहे तर ते मानलं जातं. angarkisankashtichaturthi म्हणजे संकटांचा नाश करणारी chaturthi मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे बाप्पांची पूजा करतो, श्री गणेश त्याचे सर्व संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता असे म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही असे मानले जाते. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीतलावरती जागृत असल्यामुळे अनेक उपाय जे आहेत तर ते वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. असाच एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक आईने मुलांसाठी हा एकवीस दुर्वांचा उपाय करायचा आहे. मुलांसाठी हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. तुमची मुलं जर मोठी असेल तर मुलांकडनं हा उपाय तुम्हाला करून घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. हे स्नान केल्यानंतर ना आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करायची आहे. बाप्पांवरती तुम्हाला उद्या पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर अभिषेक केलेलं हे पाणी असणार आहे किंवा पंचामृत आहे तर ते सर्वांनी घरातमध्ये तीर्थ म्हणून प्यायचं आहे. हे तीर्थ म्हणून पिल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट अडचणी या येत नाही. यानंतर ना बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहेत. तुम्ही या दिवशी बाप्पांची मूर्ती एखाद्या पाटावरती ठेवू शकतात किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवली तरीही चालेल. यानंतर बाप्पांना तुम्हाला लाल जास्वंदाचे फुलं अर्पण करायचे आहेत, एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील बाप्पांना अर्पण करू शकता. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम आपल्या घरातल्या बाप्पांची पूजा करूनच या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. घरी हा उपाय आपल्याला करता येणार नाही.
प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. यासाठी आईवडील भरपूर तडजोड, मेहनत, कष्ट करत असतात. यासोबत मुलांच्या कष्टाचीही तितकीच गरज असते. मुलंही कधीकधी भरपूर कष्ट करतात, परंतु मुलांना त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, त्यांच्या कष्टाला फळ मिळत नाही. यासाठी मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी, मुलांना मनासारखी नोकरी मिळण्यासाठी, मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, यशप्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी तुमची लग्न झालेली मुलं असेल त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत एकवीस दुर्वा. तर एकवीस तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर तुम्हाला एकवीस शमीपत्र घ्यायचे आहेत. आता शमीपत्र म्हटल्यानंतर ना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे शमीपत्र म्हणजे नक्की काय असतं, तर याला सौंदड असं म्हणतात. अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर अशी तुम्हाला शमीची पानं जी आहेत तर ती घ्यायची आहेत. एकवीस दुर्वा, एकवीस शमीपत्र आणि एक जास्वंदाचं फूल जे आहे तर ते तुम्हाला लागणार आहेत. या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या तीन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. दुर्वा तुम्हाला या बाप्पांच्या हातावरती किंवा मस्तकावरती अर्पण करायच्या आहेत, कारण दुर्वा ज्या आहेत तर त्या अमृता समान आहेत. बाप्पांनी त्या सेवन केल्या होत्या. या दुर्वा तुम्हाला नेताना जास्त करून बघा जे कवळ्या दुर्वा असतात तर त्या नेण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करा. बाप्पांना चुकूनही सुकलेल्या दुर्वा अर्पण करू नका किंवा सुकलेली फुलं जी आहेत तर ती सुद्धा अर्पण करू नका. बाप्पांना या दुर्वा अर्पण केल्या तर बाप्पा क्रोधित होतात, बाप्पांची अवकृपा प्राप्त होते आणि याचं कुठलंही फळ आपल्याला मिळत नाही. यामुळे ताज्या दुर्वा ज्या आहेत तर त्या बाप्पांना घेऊन जायच्या आहेत. आता तुम्ही ह्या दुर्वा बाप्पांना तुम्ही मुलांच्या हातून अर्पण करू शकता किंवा तुम्ही स्वतः केल्या तरीही चालेल. तुमची मुलं मोठी असेल तर मुलांच्या हातूनच तुम्हाला ही सगळी सेवा करून घ्यायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला बाप्पांच्या मंदिरामध्ये बसूनच तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहेत. मुलांना वाचता लिहिता येत असेल तर ही सेवा मुलांकडूनच करून घ्या. तसं पाहिलं तर मुलांनी दररोज आपल्या घरामध्ये गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायला हवं. हे पठण केल्याने मुलांची बुद्धी ही तल्लख होते, मुलांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये यश मिळते, मुलं जो पण अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहते. यामुळे तुम्ही हे पठण जे आहे तर ते करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांकडे मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि असा एक छोटासा उपाय जो आहे तो मुलां मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला करायचा आहे. यानंतर ना ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना बाप्पांच्या चरणी तुमच्या अगोदर इतर लोकांनी जर काही अक्षदा जसे की गहू असेल किंवा तांदूळ अर्पण केलेले असेल तर त्यातले अक्षदा किंवा गहू जे आहेत तर ते तुम्हाला घेऊन यायचे आहेत. घरी आणल्यानंतर त्याची एक पुडी बांधायची आहेत आणि ही पुडी नेहमी आपल्या मुलांच्या सोबत ठेवायची आहेत, मुलांच्या बॅगमध्ये ठेवायची आहेत. ही पुडी नेहमी मुलांच्या सोबत असल्याने मुलांवरती कधीही वाईट संकट येणार नाहीत आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव मुलांच्या पाठीशी राहील. हे जे अक्षदा जे असतात किंवा गहू अर्पण केलेले असतात तर याच्यामध्ये साक्षात बाप्पांचा आशीर्वाद असतो आणि हे अतिशय प्रभावी असतात. यामुळे या दिवशी अनेक जण बाप्पांच्या मंदिरामधून अक्षदा किंवा गहू जे अर्पण केलेले असतात तर ते घरी घेऊन जात असतात. यामुळे तुम्हीसुद्धा नक्की जर तुम्हाला भेटले तर तुम्हीसुद्धा नक्की आणून त्याची एक पुडी बांधून मुलांच्या नेहमी सोबत ठेवा. तर अशा पद्धतीने असा हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.